पिंपरी चिंचवडमधील वैष्णवी हगवणे आत्महत्येची घटना अजूनही ताजी असतानाच Pune शहरातील हडपसर परिसरात आणखी एका नवविवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. देवकी उर्फ दीपा प्रसाद पुजारी, वय वर्ष बावीस असं मृत विवाहितेचं नाव असून तिच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दीपाचं लग्न अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विजयपूर येथील बसव मंगल कार्यालयात प्रसाद चंद्रकांत पुजारी याच्याशी पार पडलं होतं. या विवाहासाठी दीपाच्या कुटुंबियांनी तब्बल चार तोळे सोने आणि दहा लाख रुपयांचा खर्च केला होता. मात्र लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सासरच्यांकडून तिच्यावर मानसिक त्रास सुरू झाला. सासरच्या लोकांनी भांडी, फ्रीज आणि इतर मानपान न दिल्याच्या कारणावरून दीपावर ताशेरे ओढले. तिच्यावर सासू सासरे आणि पतीकडून सातत्याने शिवीगाळ आणि मानसिक त्रास होऊ लागला. यामुळे दीपा सतत तणावाखाली होती. अठरा मे रोजी दीपाने रडत रडत आपल्या वडिलांना फोन करून संपूर्ण घडलेला प्रकार सांगितला. तिने पती, दीर, सासू आणि सासरे यांनी मारहाण करत असल्याचा आरोप करत मदतीची विनंती केली होती. वडिलांनी तिला समजावत परिस्थिती सुधारेल असं सांगितलं. पण दुसऱ्याच दिवशी एकोणीस मे रोजी दीपाने हडपसरमधील राहत्या घरी गळफास लावून आपलं जीवन संपवलं. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात तिच्या पतीसह सासरच्या इतर सदस्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रसाद पुजारी पती, प्रसन्न पुजारी दीर, सुरेखा पुजारी सासू आणि चंद्रकांत पुजारी सासरे यांच्याविरुद्ध दीपाच्या कुटुंबियांनी तक्रार दिली असून पोलीस अधिक तपास करतायत. या घटनेमुळे पुन्हा एकदा हुंडाबळीच्या घटना आणि सासरी होणाऱ्या छळाचं वास्तव समोर आले. अवघ्या एका महिन्यात दोन तरुणींचा बळी गेल्यानं समाजमन हादरलं आहे. कायद्याचा धाक आणि सामाजिक बदल ही दोन्ही तितकीच गरजेची गरज वाटतेय.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.